धारूर शहरातून जाणाऱ्या शेगाव पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसस्थानकासमोर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. आज लक्ष्मीपूजनचा दिवस असल्याने नागरिकांची मोठी रेलचाल होती. मात्र या ठिकाणी पोलीस व नगरपालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सर्व फुल विक्रेत्यांनी अस्ताव्यस्त प्रमाणात आपला बाजार मांडल्याने वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला. याकडे पोलीस यंत्रणेचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याने व बसस्थानक ड्युटी पोलीस या ठिकाणी गैरहजर असल्याने या ठिकाणी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागला व तासनतास वाहतूक ठप्प होत होती. यामुळे परिसरातील व्यापारी व रहदारी करणाऱ्या नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागला. मात्र सातत्यानेच पोलिसांचे याकडे दुर्लक्ष असल्याने नागरिक त्रस्त झाले असून बसस्थानक ड्युटी पोलीस या ठिकाणी कायमस्वरूपी हजर राहणे गरजेचे आहे. तात्काळ पोलीस निरीक्षकांनी या ठिकाणी ड्युटीवर असणाऱ्या पोलीस स्थानकावरील कर्मचाऱ्यास या ठिकाणी पूर्णवेळ थांबणे बंधनकारक करावे व नागरिकांना होणारा हा त्रास दूर करावा. या ठिकाणी राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळानेही या ठिकाणी दुतर्फा गतिरोधक व्यवस्थित बसवून व मधल्या असणारे डिवायडरही व्यवस्थित करून या ठिकाणी रस्ता व्यवस्थित करणे गरजेचे आहे. यामुळे या चौकाची शोभा वाढेल व नागरिकांना व व्यापाऱ्यांनाही याचा त्रास सहन करावा लागणार नाही. आज या परिस्थितीमुळे नागरिक मात्र जाम वैतागून गेले होते व फुल विक्रेत्यांनीही व्यवस्थित आपला या ठिकाणी मांडणे गरजेचे होते. मात्र ते अस्ताव्यस्त बसल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागला. प्रशासकीय यंत्रणेने जर वेळीच याकडे लक्ष दिले असते तर नागरिकांना हा त्रास सहन करण्याची पाळी आली नसती. यापुढे तरी नागरिकांनी याकडे प्रशासनाने लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे.